हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तीन जानेवारी आहे आणि आज सुमितचा birthday. तर बड्डेचीच तयारी चालू आहे माझी. हे बघा, पावभाजी बनवायची आहे, त्यामुळे मग भाज्या वगैरे कापून ठेवलेले आहे मी आणि व्हेज पुलाव बनवायचा आहे. तर व्हेज पुलावची पण तयारी चालू आहे, एकीकडं पावभाजीची पण तयारी चालू आहे. हे बघा, हे ना कापून कट वगैरे करून ठेवले आहे, वाटाणा सोलून ठेवला आहे, वाटाणा, फ्लावर, बटाटा, ढोबळी मिरची, बीट आणि टमाटे कापते मी आणि तांदूळ पण काढून ठेवलेले. हे गेलेले पाव वगैरे आणायला. आई तिकडं कांदा कापायला सांगते मी तिला, आता ती कांदा कापून देईल. आणि चालू आहे अशी तयारी आमची बड्डेची. बड्डे बॉय पण आहे. <laughs> आणि आज सुमित आहे ना कंप्लीट वीस वर्षाचा पूर्ण झालाय, आज एकविसाव्या वर्षात पदार्पण करणार सुमित. तर चला, आजचा वाढदिवस मग आम्ही घरीच बनवू राहिलोय स्वयंपाक वगैरे आणि घरीच करणार आहे साधा सिंपल. तर चला तुम्ही पण बघा सुमितचा वाढदिवस कसा साजरा करतोय काय. आणि संकेतनी तिकडनं, संकेत म्हणे मम्मी मी तिकडनं केक ऑर्डर करतो सुमितच्या बड्डेचा, तर तो तिकडनं ऑर्डर करणार आहे, घरपोच येणार आहे केक पण. केक आल्यावर पण तुम्हाला सांगेल मी. तर चला कसा वाढदिवस साजरा करतोय ते बघू. भाज्या वगैरे धुवून घेतलेल्या आहे मी, बटाटा, फ्लावर, वाटाणा, शिमला मिरची आणि बीट पण धुवून आणि साळून घेतलेले आहे. बीट पण टाकते मी आता आणि उकडायला लावून देते, तीन चार शिट्ट्या करते. आणि पावभाजी आमच्याकडे आहे ना सगळ्यांनाच आवडती, संकेत होता ना संकेतला पण आवडायची. आणि <laughs> संध्याकाळी जरी उरली ना काही तरी दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा पोरं पावभाजी खायची, आवडायची. त्यामुळं पावभाजी करताना मी थोडीशी जास्तच करते कायमच. हे बघा आता बीट टाकते. बीट कसं कलर यायसाठी चांगलं राहतं भाजीला, मस्त कलर येतो याने, त्यामुळं मग बीट टाकले जरा. आणि पाणी थोडंसं टाकते आता, म्हणजे मग कसं जास्त उतू पण जाणार नाही हे. हे बघ. आणि हे म्हणजे पुलाव पण कर, व्हेज पुलाव. मग व्हेज पुलाव पण बनवायचा आहे मला, त्याचं पण साहित्य काढून ठेवलेलं आहे. आणि कांदा वगैरे आता आईला कट करायला लावते मी. जर याच्यामध्ये कर कांदा कट तू, याच्यात टरफल टाक, वाटल्यास सुकलीत नको टाकू, त्याच्यात टाक. आणि हे बघा आता पावभाजीला नंतर टमाटा कापी हे हे ठेवलेले आता व्हेज पुलावला कापून मी. कोथिंबीर पण कापून घेते एक साईडला, म्हणजे मग कसं पटपट आवरत.
आणि चहा पाणी मगाशीच झाला होता. मला आहे ना इथं किचनवर असं जास्त गर्दी असली ना असं उमजत नाही काही, गर्दी नाही पाहिजे. असं सुटसुटीत मोकळा असला ना मग पटापट पटापट आवरलं जातं. ते कसं सगळा पसारा घेऊन बसायचा किचनवर ना, मग ते अजूनच गडबड होऊन जाते, उमजत नाही काही. चिवर हे बघा, हे गेले होते भाजीपाला आणायला, तर त्यांनी पाव आणले दोन डझन, पनीर आणले, मिरच्या तर खूप आणल्या बाई या फिक्क्या फिक्क्या मिरच्या, घेवडा आणि टमाटे आणले. मी त्यांना म्हटली होती ना खायला काही, आणि याला पण पावभाजीला पण लागते. आता आहे ना हे आईकडंच देते इथं निवडायला, आई बसलेली नाही तर तर तिच्याकडं देते निवडायला. हे पण निवड तुझं झाले होते. तर दरवाजा देऊ का उघडून, म्हणजे कडून ये ना.
इकडं भाजी कांद्याला का भाव देतो कमी करून.
जुने कांदे बी आहे पण ते कांदे ना वरती आहे गच्चीवर.
उभा चिरू काढू.
थोडासा उभा दे चिरून आणि बाकीचा आडवा कापायला लागत. आपण किती कांदा कापला होता ना त्या याच्या वेळेस तिथं, तो वेपरच्या मशीन भरपूर कांदा कापलेला होता आपण.
मग उरला होता की येत नाही.
आहे ना बघ निवडा, मसाले पण काढून ठेवलेले.
इथं आहे नाही पाव आणि थोडासा भाजीपाला आणायचा होता, तो आणून दिला यांनी. आणि मी स्वयंपाक बनवत होते आणि आई पण भाजीपाला वगैरे निवडून देत होती मला. तर मस्त आईचं आणि यांचं भारी जमतं, मस्त गप्पा मारीत राहते दोघं सासून जावई. तर पण मग कॅमेरासमोर बसायला आहे ना यायला त्यांना थोडंसं लाज वाटते, त्यामुळं ते आडुशाला बसले. मला म्हणे माझ्याकडं नको करू म्हणे कॅमेरा. तर मग ते आडुशाला बसलेले होते असे इथं आणि मस्त गप्पा चालू होत्या आमच्या. तर ते म्हणतो ते आईला ही अशी म्हणती तशी म्हणती. तर आई म्हणे मला माहिती ना म्हणे तुमची चेष्टा मस्करी चालू आहे, तुम्ही मुद्दाम म्हणून राहिले म्हणे मला. असं चाललं होतं आमचं.
गेले ते थोडेसे राहिले.
<laughs> थोडे राहिले का तुमचे?
आणि काय
मग आता वहिनीच काय, वहिनीचे थोडे, वहिनीपेक्षा थोडे जास्त जास्त मावले दहा वर्ष.
हा का?
काय सांगावं माणसाचं.
तुम्ही चांगले गप्पा मारते वहिनीशी, मस्त गप्पा मारत बसते.
अरे पण मग आता हाय आम्ही दोघं डुबेरशी.
अगं जुन्या लोकांचं हे होतं आपण
हा ते आहे, दोघं डुबेरचे म्हणून पटत आहे तुमचं जास्त.
हा, जन्मभूमी डुबेरशी आमची.
हा हा ना, तेच ना.
जन्मभूमी डुबेरशी. तो आली पण डुबेरशीच आहे ना.
काय
तिघं एकाच गावची आहे. हं? वहिनी कुठली जन्मभूमी काय माहिती,
हा
कुठली काय माहिती जन्मभूमी, विचार
विचारा ना तुम्ही, तुम्हीच विचारा.
हा मला
का ग वहिनी, ते म्हणते तुझा जन्म कुठं झालेला आहे?
हा आता मा एवढं म्हातारीला मी विचारपूस नाही बाई ती ती कोणदिवाळीला
का असं कधी चौकशीच नाही केली तो. ए दही लागत आहे नाही त्याला.
खंडवाडी होती.
ए बिर्याणीत बटाटे नाही राहत.
आता टाकली ना मी याच्यात, जाऊ दे.
नाही टाक आता, तू बिर्याणी चांगली करते.
हे बघा आलाय आपला केक पण, संकेतचा मित्र घेऊन आलेला आहे केक.
हा ए खास जेवायला आजच थांबतो. जाऊ दे रे, एवढं काही नाही का मग आपण काय एवढं स्टँडर्ड नाही का, शिळं खाती नाही, खातो जरा. हा काय नाही, मम्मीला खावं लागेल बस. अरे बस. व्हेज पुलाव बनवलेला आहे. आता पावभाजीची तयारी करते. टमाटा घेते दळून वगैरे. पावभाजी पण झालेली आहे. इकडे व्हेज पुलाव पण झाला आहे. आणि काही नाही, फक्त पाव गरम करायचे राहिले. हेच राहिले. पाव गरम करायचे राहिले. हे झाले जेवण करायचं. आता पाव गरम करते तोपर्यंत. चला तर वाढदिवसाची तयारी झाली आहे माझी. व्हेज पुलाव पण झाला आहे आणि पावभाजी पण झालेली आहे. आणि सुमितचा औक्षण करायला ताट बनवू राहिले मी. सुमित आवरतोय आणि आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल ना, त्यामुळं दोन भागामध्ये डिवाईड केला आहे. तर उद्याचा बी भाग नक्की बघा.